शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे चौदा एक दोन हजार पंचवीस आणि आपण आज आलोय अ, नाशिक जिल्हा मालेगाव तालुका या ठिकाणी नांदगाव गाव, बरोबर ना?
नांदगाव गाव.
नांदगाव गाव. प्रथमतः आधी सरांची आपण ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल दत्तू आहेर, हे माझे वडील दत्तू भिका आहेर.
बर सर, आता आपला हा जो प्लॉट आहे हा तुम्ही सांगितलं सोळाशे झाडांचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे.
हो.
सुरुवातीला तुम्हाला अडचणी काय काय होत्या सर?
सुरुवातीला अडचणी म्हणजे अशा होत्या सर की झाडाची ग्रोथ थांबून गेलेली होती.
बर, झाडाची ग्रोथ थांबलेली होती, तुमच्या झाडाची वाढ होत नव्हती किंवा झाडाला ग्रेनरी कमी होती, नेमॅटोड होता जास्त,
हा, निमॅटोडचा. हा,
हा,
विशेषतः
निमॅटोड
निमॅटोड होता जास्त.
जास्त होता. मला सांगा, ज्यावेळेस आता तुमची आमची भेट झाली, आमच्या कंपनीशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला, ज्यावेळेस तुम्ही आमच्या कंपनीचा हा पाच लिटरचा निमॅटो स्पेशलचा
बरोबर आहे.
हो, घेतला. हो तुम्ही, हो दिला तुम्ही.
ड्रम वापरला, ह्याचे रिझल्ट कसे वाटले हो सर तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे सर आपल्याला समोर रिझल्ट दिसत आहे.
रिझल्ट आम्हाला
हे झाडाची जी ग्रोथ आहे, हे शेंडे आहे, हे फार चांगल्या प्रमाणात निरोगी नि- आलेले आहेत आता आणि संख्या पण वाढली त्यांची.
हा हा बर बर म्हणजे हेल्दी झाले, झाडांची वाढ जी थांबलेली होती झाडे वा- म्हणजे वाढही सुरू झाली.
झाले, हा, वाढी सुरू झाली.
वाढही सुरू झाली.
जे झाड स्टॉप झालेले होते डायरेक्ट ते पण वाढायला सुरुवात झालेली आहे.
हा हा
म्हणजे तुमचं हे निमॅटोडचं औषध दिल्यानंतर पंधरा दिवसात झाडाची ग्रोथ व्हायला तयार व्हायला सुरुवात झाली.
हा तुम्हाला रिझल्ट कितव्या दिवशी दिसला सर? चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, कितव्या दिवशी दिसला रिझल्ट?
पाचव्या दिवसापासून आपला रिझल्ट जाणवायला लागला.
रिझल्ट दिसला.
हो,
हो,
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हा ड्रम वापरला ह्या- त्या आधीची परिस्थिती आणि हा ड्रम वापरल्यानंतरची परिस्थिती शंभर टक्के फरक पडला का?
हो, शंभर टक्के फरक आहे,
शंभर टक्के शंभर टक्के फरक पडला.
हा, तुम्ही सॅटिस्फाईड का?
शंभर टक्के फरक आहे. हो,
हो, सॅटिस्फाईड,
शंभर टक्के.
शंभर टक्के
शंभर टक्के सॅटिस्फाय आम्ही.
हा
आपल्याला रिझल्ट दिसतोय ना.
रिझल्ट दिसतंय ना, ते काही खोटं नाटक नाही ना.
बरोबर आहे, बरोबर.
हा.
नाही, असे भरपूर आज आहेत ना मार्केटला, आज भरपूर प्रकारचे औषधं आहेत, हे आहेत,
हा.
नाही
पण हा जो ड्रम आहे किंवा हे जे आपलं निमॅटो स्पेशल आहे ह्याने शंभर टक्के तुमच्या बागेला फरक पडला का एवढं मला सांगा.
फरक पडलेला आहे शंभर टक्के.
नाही, आम्ही तो- जेवढे पैसे टाकले त्याचा तर शंभर टक्के पुरेपूर उपयोग झाला आम्हाला.
बस बस, हे हे ऐकायचं होतं आम्हाला.
<laughs> हो.
ह्याबद्दल धन्यवाद.